निघाली तुझिया चरणी. भरल आभाळ मेघानी, पंढरीत लगबग. भरल आभाळ मेघानी, पंढरीत लगबग, सजे विठ्ठल उत्साहे सावळा. उभी रखुमाई शेजारी, पुसे काय झाले देवा, कैसा दाटला मनी हा सोहळा. म्हणे हासोनी श्रीरंग आली चाहूल गे दारा, एका एका वैष्णवाने होतो पांडुरंग पुरा. म्हणे हासोनी श्रीरंग आली चाहूल गे दारा, एका एका वैष्णवाने होतो पांडुरंग पुरा.
डोळ्याला पदर. रखुमाई कौतुकाने लावी डोळ्याला पदर. विठुरायाचा कैसा झाला स्वरच कातर. सांगे विठू तिला त्याचा कैसा भक्तांचा चलळा, वैष्णवांच्या आठवाने त्याचा दाटतो या गळा. माझ्या भक्तांचे हृदय हाच माझा गे निवारा, एका एका वैष्णवाने होतो पांडुरंग पुरा.
श्रीरंग आली चाहूल गे दारा, एका एका वैष्णवाने होतो पांडुरंग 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 पांडुरंग.
पीक आले तरी येती नाही आले तरी गाती, ज्ञाना तुकयाच्या ओळी यांच्या प्राणाच्या गज्योती. पीक आले तरी येती नाही आले तरी गाती, ज्ञाना तुकयाच्या ओळी यांच्या प्राणांच्या गज्योती. कणा कणाच्या अंतरी मी ग असे वाटलेला हेच एकत्र आणती पंढरीत बघ मला. कणा कणाच्या अंतरी मी ग असे वाटलेला हेच एकत्र आणती पंढरीत बघ मला.
पंढरीत बघ मला, पंढरीत बघ मला.
भगव्या या पताकांची सारे वाहतात धुरा.
एका एका वैष्णवाने होतो पांडुरंग पुरा, एका एका वैष्णवाने होतो पांडुरंग पुरा,
एका एका वैष्णवाने होतो पांडुरंग पुरा.
श्रीरंग
एका एका वैष्णवाने होतो पांडुरंग पुरा.
मिळाला. त्यानंतर विठ्ठल मंदिर ट्रस्ट यांचे आम्ही खूप आभारी आहोत. त्यांनी आम्हाला आल्यानंतर दर्शनाची सोय, आज चहा, बिस्किट आणि इथे व्यवस्था बसण्यासाठी सुंदर केलेली आहे. त्याबद्दल बांदा विठ्ठल मंदिर ट्रस्ट यांचे मनपूर्वक आभार. आमच्या ग्रामस्थांचे आणि दिंडीत सहभागी झालेल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. जर काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या नक्कीच पुढच्या वर्षी आम्ही त्यामध्ये सुधारणा करून घेऊ आणि अशाच विठुरायाची, या माझ्या माऊलीची, या पंढरीची अशीच वारी आणि सेवा करण्याची संधी आम्हाला तो परमेश्वर देवो, हीच आमची सगळ्यांची इच्छा आहे. धन्यवाद.